नमस्कार मित्रांनो, ओम काळेश्वरी तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी तब्बू तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ असा आहे की आपल्या घराला कोणाची नजर लागणे, वाईट नजर लागणे, घरामध्ये निगेटिव्हिटी वावर करणे, घरात वारंवार कोणी ना कोणी आजारी पडणे, भांडणं होणे, सतत पैशाची कमतरता, अशी सा बरेचसे अडचणी येत असते. यासाठी काय होतं, आपल्या घराला कोणाची दृष्ट लागलेली असते किंवा काही नकारात्मक शक्तींचा वावर घरामध्ये असतो, यामुळे असे अडचणी येत असतात. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपलं गृहशुद्धीकरण करायचं आहे. आणि हा उपाय काही एवढा महागडा नाही आहे की कोणी करू शकत नाही आहे, जास्त पैसे लागतील, कोणी सहजरित्या करू शकतं. त्यासाठी काही फार तर लागणार नाही. एक म्हणजे गाईचं दूध, दुसरं म्हणजे जो मध असतो आपला तो मध, आणि आंब्याच्या पानांचा डहाळा, एवढाच बस. तर हा उपाय कर करण्यासाठी आपल्याला गाईचं दूध लागेल. तर मग ते किती घ्यायचं, अर्धा लिटर घ्यायचं, कमीत कमी अर्धा लिटर घ्यायचं. ते पण अन्यापूर्वी स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घालूनच दूध घेऊन यायचं आहे आणि एका स्वच्छ भांड्यामध्ये ते दूध ओतायचं आहे. आणि ओतल्यानंतर त्याच्यामध्ये जो मध आहे तो नऊ थेंब त्या दुधामध्ये मिसळायचा आहे. मिसळल्यानंतर आपलं जे मिश्रण आहे ते तयार होते. आणि मग ते घेऊन आपल्या घराचा जो माळा आहे, कोणाचं डबल मजली असं किंवा माडी असते, तर वरच्या भागापासून जे वरती आहे तिथून सुरू करायचं आहे. आंब्याच्या डहाळ्याने शिडकाव करत करत खाली यायचं आहे आपल्याला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शिडकाव करत असताना आपली जी कुलदेवता आहे, आता जसं कोणाची आई तुळजाभवानी आहे, कोणाची लक्ष्मीमाता आहे, कोणाची काळूबाई आहे, कोणाचे दुसरं काही असेल, तर त्या कुलदेवतेचं नामस्मरण करत करत आपल्याला खाली यायचं आहे. खाली म्हणजे घराच्या पूर्ण कान्याकोपऱ्यामध्ये शिडकाव करायचा आहे आणि शिडकाव करत असताना नामस्मरण करायचं आहे. अगर आपल्याला माहिती नाहीये की आपली कुलदेवता कुठली आहे, तर तुम्ही आपलं ओम काळेश्वरी म्हणलं म्हटलं तरी चालेल किंवा मग श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल. आणि मग शिडकाव करत करत आपल्याला पूर्ण घर घरामध्ये शिडकाव करत यायचं आहे.
पूर्ण घरामध्ये शिडकाव करत करत तो आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, जो प्रवेशद्वार आहे, तिथेपर्यंत यायचं आहे. आणि मग जे भांड्यात उरलेलं दूध आहे ते घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेरच्या साईडला, या साईडला किंवा या साईडला, डाव्या उजव्या कुठल्याही साईडला तुम्ही ते ओतून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे असे केल्याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते, म्हणजेच अपवित्रता बाहेर निघून जाते आणि पवित्रता वावर करते. तर हा उपाय आपण कुठल्याही सोमवारी किंवा गुरुवारी केला तरी चालेल, कुठलाही असो, सोमवार किंवा गुरुवार, इतर दिवशी करायचा नाहीये. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.